Audio Jungle.
कवठेमहांकाळ इथं व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं आणि संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष सचिन मोहिते, जिल्हाध्यक्ष सूर्यकांत कुकडे, पश्चिम महाराष्ट्र संघटक अल्ताफ खतीब यांच्या मार्गदर्शनाखाली कवठेमहांकाळ तालुक्यातल्या एखाद्या पत्रकार संघटनेच्या वतीनं बहुधा प्रथमच पत्रकारांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर दोन सत्रात घेण्यात आलं. या शिबिरासाठी डॉक्टर योगेश जमगे यांचं जमगे हार्ट सेंटर मिरज आणि कवठेमहांकाळ येथील प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर राहुल कोळेकर यांच्या आस्था क्लिनिक यांच्या सहकार्यानं शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात समाजासाठी सतत कार्यरत असणाऱ्या लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांची तपासणी करण्यात आली. प्रथम सत्रात सर्वांच्या रक्ताची चाचणी घेत घेण्यात आली, तर दुसऱ्या सत्रामध्ये हार्ट स्पेशालिस्ट डॉक्टर योगेश जमगे यांनी पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या हृदयाची तपासणी करून रिपोर्टनुसार प्रत्येकांना वैद्यकीय सल्ला दिला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुणे म्हणून कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशरण साहेब लांडगे साहेब, डॉक्टर योगेश जमगे, डॉक्टर राहुल कोळेकर यांच्या हस्ते धन्वंतरीचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि मान्यवरांचं स्वागत आणि आभार संघटनेचे प्रसिद्धी प्रमुख लक्ष्मण सणगर यांनी केलं. यावेळी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष वैभव बोगार, व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष मुकेश बनसोडे, उपाध्यक्ष जगन्नाथ सकट, तसंच प्रवीण लोंढे, विद्याधर वाघमारे, विशाल वाघमारे, गुंडा झुरे, प्रशांत आठवले, रामचंद्र कोरे, श्रीकृष्ण माळी हे मान्यवर उपस्थित होते. कवठेमहांकाळ तालुक्यात प्रथमच व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं पत्रकारांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याबद्दल संघटनेचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येत असून संघटनेच्या वतीनं डॉक्टर राहुल कोळेकर, डॉक्टर योगेश जमगे यांचं आणि त्यांच्या स्टाफचं खूप खूप आभार मानण्यात आले. Artha Rajya News Marathi साठी कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
काही लोकांचं ब्लड प्रेशर वाढलेलं आहे, काही लोकांचे कोलेस्ट्रॉल लेवल्स वाढलेले आहेत. त्या सर्व लोकांना काय त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार ट्रीटमेंट ॲडवाईस केलेली आहे. ठीक आहे.